अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येते. तर अंगणवाडी शिक्षकांसाठी सन्मतीमध्ये कार्यशाळा. सन्मती बौद्धिक अक्षम मुलांच्या शाळेत कार्यशाळा घेण्यात आली. अंगणवाडी शिक्षकांसाठी शीघ्र निदान, उपचार व ऑटिझम जागृती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेचे उद्घाटन समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी जे बडबडे, सचिव संजय कोल्हे, विनय मगदूम आदीच्या उपस्थितीत झाले. मार्गदर्शन बालरोग तज्ज्ञ सौ काश्मीरी बडबडे, डॉक्टर पुष्कर टोपकर, अर्चना हेरवाडे, बालविकास प्रकल्प अधिकारी शिल्पा पाटील यांनी केले. तर सूत्रसंचालन संचिता आमने यांनी केले. आभार सायली जोशी यांनी मानले. तर विनायक हायस्कूल शहापूर येथे जलकुंभ अर्पण सोहळा झाला. विद्यार्थ्यांना स्वच्छ व निर्मळ पिण्याच्या पाण्याची सुविधा व्हावी यासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी आणि नारायणदास दामोदर भंडारी फाउंडेशनतर्फे दोन हजार लिटर क्षमतेचा जलकुंभ प्रदान करण्यात आला. यावेळी रोटरीचे प्रांतपाल नाशिर बोरसदवाला, राजेश कोंडिलकर, रोटरीचे अध्यक्ष सुनील सातपुते, पंकज कोठारी, अभिजित कलावडे, संस्थेच्या अध्यक्षा सुमन चव्हाण, सचिव अशोक चव्हाण, संचालक आकाराम सावंत, सुरेश चव्हाण, विनायक चव्हाण, मुख्याध्यापक अशोक हुबळे आदी उपस्थित होते. तर सूत्रसंचालन संतोष सावंत यांनी केले आहे.